आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विविध आव्हानात्मक परिस्थितींचा सामना करताना वेळप्रसंगी प्रत्येक नवीन विषयाचा विद्यार्थी या नात्यानं प्रांजळपणे अभ्यास करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केलं. हॉटेल ताज महल पॅलेस इथं मुंबई उच्च न्यायालयाच्या वतीनं त्यांचा गौरव समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. नागपूर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी महाविद्यालयाच्या अकोल्यातील लहान उमरी इथल्या कुशल बोरकर यानं शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एक अभिनव आणि उपयुक्त ड्रोन तयार केला असून Drone Surveillance System for Farmers या प्रकल्पाअंतर्गत FPV drone तयार करून देशभरातून या स्पर्धेत 21वा क्रमांक पटकावला आहे. CP and Berar Education Society अंतर्गत येणाऱ्या लहान प्रहार मिलिटरी स्कूल रविनगर इथं आषाढी एकादशी निमित्तानं विविध धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचं भव्य आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं शाळेच्या परिसरात पारंपरिक वेशभूषेत दिंडी मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी टाळ मृदंगाच्या गजरात विठोबा राया पंढरीचा जयघोष करत संपूर्ण वातावरण भक्तिमय करून टाकलं. मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागाच्या विभागीय रेल्वे व्यवस्थापक इति पांडे यांनी अकोला जिल्ह्यातील पारस आणि मूर्तिजापूर रेल्वे स्थानकाची पाहणी केली. या दौऱ्यादरम्यान त्यांनी रेल्वे प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह भुसावळ ते पारस विभागात ट्रेन विंडो ट्रेलिंग तपासणी करून विविध कामांचा आढावा घेतला. गडचिरोली जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना शासनानं दिलासा देत 104 कोटी रुपयांचा बोनस थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला असून या माध्यमातून पहिल्या टप्प्यात लाभ मिळाला. यानंतर दुसऱ्या टप्प्यातील वाटपाला गती मिळणार आहे. सुदृढ आरोग्य आणि तणावापासून दूर राहण्यासाठी विविध प्रकारचे खेळ आवश्यक असून मोबाईलच्या आहारी गेलेल्या युवकांना पुन्हा मैदानी खेळाकडे वळवण्यासाठी नागपूर मनपाद्वारे विविध उड्डाणपुलांखाली बास्केटबॉल कोर्ट, जिम, ग्रीन जिमची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. विदर्भातील भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यात एक किंवा दोन ठिकाणी विजांसह मुसळधार पाऊस आणि वादळ येण्याची शक्यता प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.